स्वागत आहे सर्वांचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आज मी तुम्हाला घेऊन जात आहे दर्याबाई आणि वेल्हाबाई दर्शनासाठी. तर हे देवस्थान वडगाव दर्या या गावामध्ये आहे. तर खूप दिवस झाले होते, तीन वर्षापूर्वी आम्ही या देवीच्या दर्शनासाठी आलो होतो आणि त्यानंतर आज तर क- देवीसाठी जे वटीचं सामान आहे ते घेतलं, ज्यामध्ये साडी, नारळ आणि माकडेही खूप आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी घ्यावं लागेल. तर फुटाणे वगैरे सर्व सामान घेतले. तर दर्याबाई वेल्हाबाई देवस्थान श्री क्षेत्र वडगाव दर्या, अहमदनगरपासून पन्नास किलोमीटर आणि पारनेरपासून पश्चिमेला सतरा किलोमीटर अंतरावरती हे देवस्थान आहे. तर खूप रमणीय असं वातावरण या ठिकाणी आहे. निसर्गही खूप छान आहे, एकदम हिरवगार आणि थंड वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर ही माकडे म्हणजे देवीची सेना आहे. हजारो वर्षापूर्वी असं बोललं जातं की ही देवी पाडळी दर्या या गावामधून एका रात्रीत येऊन या कपारीमध्ये येऊन बसलेली आहे. कपारीमध्ये बसलेली आहे आणि मंदिरालाही कळस नाही आणि देवी ही स्वयंभू आहे. स्वयंभू म्हणजे कान, नाक, डोळे विरहित अशी आहे. तर बघू शकता ही माकडे. तर मंदिरामध्ये जाण्यासाठी ह्या आपल्याला ह्या शंभर ते दीडशे पायऱ्या ह्या खाली उतरून जाव्या लागतात. खरं तर ही माकडे काही करत नाहीत, परंतु ती खाण्यासाठी माणसाकडे ओढा करतात. तर ही माकडे आपल्याला पूर्ण परिसरात, मंदिराचे जे परिसर आहे त्या ठिकाणी बघायला मिळतात. तर ही देवीचे सैन्य आहेत. तर पाडळी दर्या इथं देवीचं सैन्य मोर होतं असं बोललं जातं आणि या ठिकाणी ती माकडे या रूपात देवीची ही सैन्य आहेत असं बोललं जातं. तर बघू शकता किती छान ते बागडतायत तिकडे तिकडे. तर चला आपण देवीचं दर्शन घेऊयात. तर दर्याबाई देवी ही जी सप वणीची जी सप्तशृंगी देवी आहे तिचं रूप आहे आणि वेल्हाबाई देवी ही माहूरगडची रेणुका माता आहे तिचं रूप आहे. आणि या ठिकाणी अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी तीनशे पासष्ट दिवसही पाणी असते. तर असं बोललं जातं की या देवीने गंगा मातेला इथं प्रसन्न करून घेतलेलं आहे. जे जे सजीव जीव राहतात त्यांच्यासाठी पाणी राहावं म्हणून गंगा मातेला ते प्रसन्न करून घेतलं आहे. आणि कितीही दुष्काळ असला तरी या ठिकाणी पाण्याची कमतरता ही कधीच भासत नाही. तर नेहमी ह्या कपारीमध्ये आणि ह्या डोंगरामध्ये पाणी हे टपटपतच असते. तर चला आपण प्रथम दर्याबाई देवीचे दर्शन घेऊयात. त्यामुळे तीन शक्तिपीठांपैकी दीड शक्तिपीठ या ठिकाणी आहे आणि एकदम जागरूक स्थान हे मानलं जातं. तर बघू शकता या ठिकाणी किती ओलं आहे. तर हे वर्षभरही असंच असतं आणि सारखे पाणी या ठिकाणी टपटपत असते. तर चला देवीचे दर्शन आपण करूयात. तर सर्वप्रथम मी देवीची पूजा इथे करून घेतली आणि त्यानंतर एक म्हणजे आम्हाला आरतीही देवीची करायला मिळाली.
वेल्हाबाईची तुम्हाला नाही घडविले, तुम्हाला नाही बसविले, अरण्यामध्ये येऊनी भृंगदारी को. जय जय कुलस्वामिनीची, दर्याबाई आहे वणीची, वेल्हाबाई माहुरगडची, भैरवनाथ जोगेश्वरी, मंगळ सैन्य सेवेसी. जय जय कुलस्वामिनीची, जय जय कुलस्वामिनीची. आई तुझे सत्व हे किती, मंदिरामध्ये पाणी पडती, ऊर्ध्वमुखी अधोमुखी लवणस्तंभ हो. दर्शन तुझे घेता पावे नवसाला, हरते माझी चिंता, बालक आले चरणाशी. जय जय कुलस्वामिनीची, जय जय कुलस्वामिनीची, जय जय कुलस्वामिनीची, जय जय कुलस्वामिनीची.
तर या ठिकाणी अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे जगप्रति प्रसिद्ध लवणस्तंभ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. चुनखडी असल्यामुळे इथे केमिकल रिॲक्शन होऊन हे लवणस्तंभ अर्धमुखी आणि उधोमुखी असे तयार झालेले आहेत आणि ह्या केमिकल रिॲक्शनमुळेच हा रंग त्याला प्राप्त झालेला आहे. तर आरतीत उल्लेख केल्याप्रमाणे हे अधोमुखी आणि ऊर्ध्वमुखी असे दोन लवणस्तंभ या ठिकाणी बघायला मिळतात, जे की पाणी टपटप पडून. त्यानंतर दर्याबाईचे दर्शन झाल्यानंतर वेल्हाबाईचं मंदिर आहे आणि मध्ये महादेवाची पिंड आहे.
हर हर महादेव.
महादेव. चला.
चल पिले चल, ये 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 तुम्ही या इकडे, तुम्ही या.
तर बघू तर मंदिराचा परिसर बघू शकता किती छान हिरवागार आणि एकदम खाली दरीमध्ये आहे. एकदम थंड वातावरण त्या ठिकाणी आहे. जर कधी अहमदनगर जिल्ह्यामध्ये आले तर नक्की ह्या देवस्थान आहे जे रहस्यमयी आहे आणि एकदम पावणारी अशी देवी आहे असं म्हटलं जातं. तर नक्की या देवीचे दर्शन घ्यायला या, आपलंही मन खूप प्रसन्न होईल. तर खरंच खूप छान वाटलं इथं येऊन. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हा मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.